नमस्कार. शाकुंतल स्कूलच्या इयत्ता दहावी CBSEच्या उज्ज्वल निकालांची परंपरा यंदाही कायम. शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्स या CBSE board संलग्नित विद्यालयाचा इयत्ता दहावीचा निकाल काल जाहीर झाला. यामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विद्यार्थ्यांनी यशाची उज्ज्वल परंपरा कायम ठेवली. यामध्ये 12 विद्यार्थ्यांनी 90% व त्यापेक्षा जास्त गुण घेऊन घवघवीत यश प्राप्त केले. यामध्ये आदित्य कुलकर्णी या विद्यार्थ्याने 97.80% गुण मिळवत जिल्ह्यात द्वितीय क्रमांक पटकाविला, तर भार्गव रावंडे 95.6%, संदेश वाडीकर 92.6%, ओंकार चोतमाल 92.40%, बंधन गोनारकर 92.20%, आदित्य देशमुख 91.10%, सुमित भंडारे 90.80%, अनुष्का जाधव 90.40%, विपिन जोशी 90%, नेतल मंत्री 90%, मानसी पवळे 90%, आयुषी राठोड 89.20% या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश प्राप्त केले. यावर्षीच्या निकालामध्ये 80% व त्यापेक्षा जास्त गुण घेऊन उत्तीर्ण विद्यार्थी संख्या ही 22 होती, तर 70% व त्यापेक्षा जास्त गुण घेऊन उत्तीर्ण विद्यार्थी संख्या ही 23 होती. सर्व गुणवंताचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष श्री गिरीश जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत असताना श्री गिरीश जाधव म्हणाले की, भविष्यात तुमच्या यशस्वीतेचा प्रवास असाच अखंडित राहो. वर्षभर मेहनत करून गुणवंत विद्यार्थी घडविणाऱ्या सर्व शिक्षक वृंदाचे देखील यावेळी गिरीश जाधव यांनी अभिनंदन व कौतुक केले. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष श्री गिरीश जाधव, सचिव सौ सिंधुताई पावडे, उपाध्यक्ष श्री दीपक जाधव, कोषाध्यक्ष पूजा जाधव, प्राचार्य सदाशिव टाकळे, उपप्राचार्य भुवना बार्शीकर, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
जाएंगे।
मैं Aditya Kulkarni, Shakuntal school for excellence का स्टूडेंट। आज मैं बहुत खुश हूँ, मतलब सेकंड वैसे तो मैं फर्स्ट आना चाहिए था, लेकिन चलो मैं सेकंड हूँ। मेहनत बहुत की थी मैंने, तो इसीलिए सारे सब्जेक्ट को इक्वल वेटेज दिया और बहुत मेहनत की थी, मतलब सारे सब्जेक्ट्स को अच्छे से किया मैंने, अच्छा टाइम दिया, इक्वल इम्पोर्टेंस दिया। ऐसा नहीं कि कोई सब्जेक्ट ज़्यादा इंपॉर्टेंट समझा, कोई सब्जेक्ट कम इंपॉर्टेंस समझा, इसलिए आज अच्छा रिजल्ट आया, मैं बहुत खुश हूँ।
What is the secret of success?
Secret of success, hard work. Hard work के सिवा तो कुछ मिलता नहीं है, हार्ड वर्क करना ही पड़ता है। आपका कितना भी स्ट्रांग हो सब्जेक्ट, आपको हार्ड वर्क करना पड़ता है, आपको टाइम देना पड़ता है, तब जाके आपका रिजल्ट आता है। और ऐसा नहीं है कि एक सब्जेक्ट में आ गया तो आ गया। अब जैसे मैं बात करूँ तो एक आध सब्जेक्ट में हो सकता है कम, लेकिन उतना अंतर नहीं है। मैंने अंतर मतलब सारे सब्जेक्ट को इक्वल मार्क्स है, लगभग इक्वल ही मार्क्स है, तो इसलिए मेरा रिजल्ट अच्छा आया।
इसके पास और आपको टीचर का गाइडेंस कैसा था?
टीचर्स सारे सपोर्टिंग थे। अब मैं बात करूँ मैथ्स के टीचर हो गया, एसएसटी के टीचर हो गया, संस्कृत के लैंग्वेजेस या फिर साइंस के टीचर, तो सारे बहुत सपोर्टिंग टीचर थे। और जब भी मुझे डाउट आता था, ऐसा नहीं था इग्नोर करते थे, वो किसी भी टाइम जाके मोबाइल में भी डाउट सॉल्व करते थे, तो इससे मुझे बहुत हेल्प हुआ बोर्ड के लिए।
बाकी स्कूल के बारे में क्या कहना चाहेंगे? यहाँ की सुविधा क्या है, टीचर्स कैसे?
अच्छे स्कूल से मतलब अब टीचर्स तो बहुत ही अच्छे हैं, यहाँ पे टाइम देते हैं, टाइम की कोई कमी नहीं है। फिर स्टूडेंट्स को सारे स्टूडेंट की तरफ फोकस होता है उनका, तो ये सब चीज़ें अच्छी है स्कूल में।
स्कूल के ग्राउंड के बारे में बाकी
ग्राउंड और स्पोर्ट्स के क्लासेस होते हैं, मतलब ऐसा नहीं है कि बस एक ही साइड से उनका फोकस है, स्पोर्ट्स के लिए क्लासेस होते हैं, डांस, म्यूज़िक, ये सब भी है, तो ये स्कूल अच्छा है।
बाकी स्टूडेंट के लिए स्टडी करने के लिए और फर्स्ट नंबर रैंक लाने के लिए, सेकंड रैंक लाने के लिए क्या कहना चाहेंगे?
सबसे पहली चीज़ तो अगर रैंक लानी है तो रैंक के बारे में भूलना पड़ेगा, पहले सब्जेक्ट अच्छे से करना पड़ेगा, स्टडी करनी पड़ेगी, सारे सब्जेक्ट को स्टार्टिंग से स्टडी करनी पड़ेगी।
स्टडी
ऐसा नहीं है कि आप एग्ज़ाम के एक महीने दोगे और फिर आपकी रैंक आ जाएगी, आपको पूरे साल मेहनत करनी पड़ेगी, अलग अलग टाइप के क्वेश्चंस करने पड़ेंगे, अलग अलग बुक्स लगानी पड़ेगी, अलग अलग थिंकिंग करनी पड़ेगी, फिर आएगी आपके मार्क्स।
अच्छा, ठीक। बाकी नेक्स्ट फ्यूचर क्या है, क्या करना चाहेंगे?
अभी तो मैं आईआईटी करने वाला हूँ, मतलब आईआईटी बॉम्बे से मैं सोच रहा हूँ इंजीनियरिंग करने का, और मैथ्स ही मेरा इंटरेस्टिंग सब्जेक्ट, मतलब पसंदीदा सब्जेक्ट, तो फिर मैं मैथ्स ही चूज़ करूँगा और फिर मैं आईआईटी से ग्रेजुएट हूँ।
ठीक है।
माझ्यासाठी आज खूप आनंदाचा क्षण आहे. आज प्राऊड मोमेंट म्हणू शकतो ज्याला आपण. आणि त्यांनी रात्रंदिवस जी मेहनत केली आहे ती मी माझ्या डोळ्यांनी पाहिली आहे. अक्षरशः म्हणजे जेवण, झोप ज्या म्हणजे अतिशय आवश्यक गोष्टी आहेत त्याच्यावर सुद्धा त्यांनी मात करून केवळ अभ्यास आणि अभ्यास आणि कसा अभ्यास केला तर विशिष्ट पद्धतीने अभ्यास केला. प्रत्येक विषयाला समान वेळ दिला, तेवढंच महत्त्व दिलं. जे नाही की फक्त सायन्स मॅथ्स इम्पॉर्टंट आहे आणि लँग्वेजेस लेस इम्पॉर्टंट आहेत असं मुळीच केलं नाही. आणि जे काही बोर्डचं पॅटर्न आहे तेही समजून घेतलं. आणि विशेष म्हणजे आम्ही गाईड करण्यापेक्षा जास्त तो स्वतःच या गोष्टी शिकून घ्यायचा.
नेटवरून किंवा टीचर्सशी कॉन्टॅक्ट करून, चर्चा करून वेगवेगळ्या गोष्टींची माहिती त्यांनी करून घ्यायची. तर ती जी एक उत्सुकता म्हणा विद्यार्थ्यामध्ये असायला पाहिजे, ती त्याच्यामध्ये आहे, खचून भरलेली आहे. त्यामुळे मला खूप प्राईड वाटतो की मी त्याची मम्मी आहे.
शाकुंतल शाळेबद्दल आपण काय सांगू?
शाकुंतल शाळेमधून, शाकुंतल शाळा खूप चांगली आहे. त्याच्यामधून बरेचसे टीचर्स आहेत ज्यांनी त्याला सपोर्ट केला, स्पेशली मॅथ्स असेल, संस्कृत असेल किंवा SST जो लेंदी सब्जेक्ट्स आहे त्याच्यामध्ये शिवम सरांनी बरंचसं त्याला सपोर्ट केला. आणि टीचर्ससोबत सोबतही रिस्पेक्टेड टाकळे सर आणि भुवना बार्शीकर मॅम त्यांनीही खूप सपोर्ट केला वेळोवेळी त्याला. त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.
तर कालच मदर्स डे झाला आहे आणि हे तुम्हाला गिफ्ट समजावं का?
हो, माझ्यासाठी हे जगातलं खूप मोठं गिफ्ट आहे. म्हणजे मी माझ्या भावना मी शब्दात नाही व्यक्त करू शकत. Thank you so much Aditya for that.
मला आज खरंच माझ्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे, कारण आदित्य जेव्हापासून लहान होता तेव्हापासून आम्ही त्याच्याकडे खास करून त्याच्या अकॅडमिककडे लक्ष दिलं होतं. तर त्याचं कुठंतरी आम्हाला फळ आज मिळालं आहे, त्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत. आणि यामध्ये सगळ्यात मोठा वाटा त्यानं घेतलेली जी मेहनत आहे वर्षभर त्यांच्या टीचरसोबत, तर ते खूप महत्त्वाचे आहे आणि त्याचं कुठंतरी आज सार्थक झालं आहे.
रोज आपलं काय दैनंदिन दिनचर्या, त्यांच्या अभ्यासाबद्दलची काय मार्गदर्शन काय राहतं?
माझं मार्गदर्शन, मी नेहमीच त्याच्या प्रत्येक अकॅडमिक गोष्टीबद्दल लक्ष देऊन होतो. त्याच्या कुठली क्लास टेस्ट असो शाळेमधील, किंवा त्याचा अभ्यास करण्याचा पॅटर्न असो, झोपायची वेळ आहे, अभ्यासाची वेळ आहे, कुठल्या विषयावर तो कशा पद्धतीनं अभ्यास करतो आहे, कुठल्या विषयात तो कमजोर आहे, तर तो त्याच्या चुका कुठं व्हायला लागल्या त्याच्यावर मी जास्त फोकस करत होतो. आणि त्याने प्रत्येक वेळेस त्याने मला सपोर्ट केलेला आहे की त्यांना जे काही अडचणी येत होत्या ते माझ्यापर्यंत तो कळवत होता आणि आम्ही टीचर्सशी वगैरे कॉन्टॅक्ट करून शाळेमध्ये त्या सगळ्या गोष्टी सोडवत होतो.